नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये थरारक आणि भावनिक दोन्ही गोष्टी पाहायला मिळाल्या. आज आपण पाहतो की विक्रांत गजाला भेटायला बोलावतो. विक्रांत गजाला सरळ सांगतो, गजा, आपलं काम नीट झालंच पाहिजे. इंद्राला चांगलाच धडा शिकवायचा आहे. माझ्या माणसांनी त्याला जोरात मारलंच पाहिजे. गजा होकार देतो आणि लगेच आपल्या माणसांना फोन करून सगळ्या सूचना देतो. गजा त्या कामाला लागतो. इकडे दुसरीकडे इंद्र बुवांना शोधत शोधत एका वरच्या ठिकाणी पोहोचतो. त्यालाच कल्पना नसते की याच ठिकाणी विक्रांतनी बुवांना किडनॅप करून ठेवलेलं आहे. इंद्र तिथे पोहोचताच विक्रांतची माणसं त्याच्यावर तुटून पडतात. ते इंद्राला जोरदार मारहाण करतात. मारहाण झाल्यानंतर इंद्र कसाबसा स्वतःला सावरतो आणि लगेच राणीला फोन करतो. तो घाबरलेल्या आवाजात म्हणतो, राणी, मला इथे खूप मारलंय, तू लवकर ये. राणी क्षणाचाही विलंब न करता म्हणते, इंद्र सर थांबा, मी लगेच येते. फोन ठेवल्यावर इंद्रच्या मनात विचार येतो, राणी इतक्या घाईने येतेय, कदाचित तिच्या मनात अजूनही माझ्यासाठी काहीतरी आहे. तिला अजून माझ्यावर प्रेम तर नसेल ना? इंद्र हे विचार करत असतानाच राणी तिथे धावत येते. राणी इंद्राला पाहताच घाबरते. ती म्हणते, इंद्र सर, किती लागलंय तुम्हाला? असं काय केलंय त्यांनी? इंद्र तिला सगळं सांगतो, मी बुवांना शोधायला आलो होतो, पण त्या माणसांनी मला मारहाण केली. इंद्रची अवस्था पाहून राणी पूर्णपणे गोंधळते. तिला काय करावं हेच समजत नाही. ती पटकन इंद्रच्या जखमा पाहते, त्याच्या जखमांवर पट्टी बांधते, रक्त पुसते आणि त्याची काळजी घ्यायला लागते. राणीचा हा आधार पाहून इंद्र अजूनच भावूक होतो. आणि इकडे दुसरीकडे बुवांना एका खोलीत कोंडून ठेवलं जातं. बुवा तिथे सुटायचा प्रयत्न करत असतात. तिथेच वस्तीतला राजू नावाचा माणूस असतो, ज्यानेच बुवांना बांधून ठेवलं असतं. बुवा राजूला विनवणी करतात, राजू मला सोड, तू तर आपल्या वस्तीतलाच आहेस, मग माझ्याशी असं का वागतोयस? पण राजू थंडपणे त्यांच्याकडे पाहत उभा असतो. आता पुढच्या भागामध्ये मोठा प्रश्न निर्माण होतो. विक्रांतचा हा प्लॅन यशस्वी होणार का? राणी खरंच इंद्राला मदत करणार की विक्रांतच्या प्लॅनमध्ये अडकेल? आणि बुवांना वेळेत कोणी वाचवणार? हे सगळं जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा.